आणि डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठानच्या वतीने मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अनेक मान्यवर अतिथी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब, माजी कृषी आणि संरक्षण मंत्री माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय नामदार रेवंत रेड्डी, त्याचबरोबर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय खासदार के. सी. वेणुगोपाल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस राज्यसभा सदस्य खासदार मुकुल वासनिक, त्याचबरोबर माननीय आमदार रमेश चेन्नीतला, प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय श्री सुशीलकुमार शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र, यांच्यासोबतच ज्या मान्यवरांना आपण इथे विशेषत्वाने निमंत्रित केलं आहे ती सर्व मान्यवर मंडळी इथे येत आहेत. माननीय आमदार बाळासाहेब थोरात, विधिमंडळ गटनेते काँग्रेस, माननीय आमदार नानाभाऊ पटोले, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, माननीय आमदार जयंत पाटील, विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय आमदार विजय वडेट्टीवार, या सर्व मान्यवरांना आपण या सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं आहे. आणि ही सर्व मंडळी पतंगराव कदम साहेबांच्या प्रेमावरती, त्यांच्या कर्तृत्वावरती प्रेम असणारी मंडळी आज हे प्रेम व्यक्त करण्यासाठी आपल्या विनंतीचा मान ठेवून इथे उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचं आणि तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. कृपया आपापले मोबाईल सायलेंट मोडवरती आहेत ना एवढं फक्त एकदा तपासून बघा. आपल्या रिंगटोननी इथल्या या भावनेचं आणि औचित्यपूर्ण कार्यक्रमाचं इथे रसभंग होणार नाही याची काळजी आणि जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. कृपया आपापले मोबाईल सायलेंट मोडवरती ठेवा.
देई मज प्रेम सर्व काळ, देई प्रेम गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम, देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती. रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. विठू माऊली हाची वर दे, विठू माऊली हाची वर दे. आ आ आ विठू माऊली हाची वर दे, विठू माऊली हाची वर दे. संचरोनी राही हृदय माझ्या, संचरोनी राही हृदय माझ्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम.
तुका म्हणे काही न मागू आणीक, तुका म्हणे काही न मागू आणीक, तुका म्हणे काही न मागू आणीक, तुका म्हणे काही न मागू आणीक.